चपात्या चालू आहेत बघा. आज तुमच्यासारखं मी बी करून चहा पिली, जरा पीठ मळलं आणि चपात्याला बसली बघा. आज हाय उपवास, सवाशी नाही बघा गावात, आमच्या भावकीतच आहे. पण म्हणलं काय दररोज शाबू खा वाटना, जाऊ मस्त म्हणजे शाबू घाल बी जाय बाया, म्हणलं खा वाटना, तोंडात घास फिरत्यात. हाय ती केळं ही भाऊजीनं आणली ती एखादं खायचं त्यातलं, आणि चहा प्यायल्यावर काय भूकच लागत नाही. पण उपवास असल्यावर खरंच भूक लागत नाही बरं का. आणि हा अशी दररोज उठलं की भूक लागते, कधी करील आणि कधी खायला असं होतंय, पण काय भूकच लागना बघा. म्हणून म्हणलं जाऊ द्या, कशाला उगाच शाबू बिजू घालायला, परत खा वाटत नाही शाबू केल्यावर, तसंच राहतं या. पोरं बी खात नाही ते. जरा मिरची बी नाही, त्या दिवशी लालकी मिरची होती म्हणून तर घातली, पण हायच बघा. तुमच्या कमेंट वाचले म्या की पूजा ताय पावडर का चालती मिरचीची म्हणून, पावडर बी चालते पण पावडरच नाही वा. आमच्यात असताय काळा इसूर सगळं धन हे घालून, मग ते टाकून चालत नाही, म्हणून बघा हे. आणि आम्ही पावडर ती करत नाही आणि कधी बी आणत नाही, त्यामुळे मग राहतंय तसंच. मिठाचा काय खाऊ वाटत नाही, लेकरासनी निम्मा काढला तरी मिरची तरी व्हायची लागते, तोंडी लावाय, नाहीतर कुटून टाकाय, नाहीतर तुकडं करून टाकाय, हाय का नाही. तुम्ही काय केलं, भाकरी केल्या का चपात्या केल्या, कशाचं कालवण केलं मला सांगा. माझं तर हाय रात्रीचंच कालवण, गवारी शेंग कालच केली होती, रात्री केली गवारी शेंग, कोणी खाल्लंच नाही व. वडापाव आणलं होतं भाऊजीने विशिकभर, सगळ्यांनी तेवढ्यावर ताव मारला, बास म्हणले मग काय किती खाताय माणूस. फोडणीचा भात केलता बघा म्या कुकरमध्ये, कुकरमध्ये केला कांदा ही घालून, कुठं माळवं बी आणलं नाही, बाजारच केलं नसल्यामुळं बटाटे बी नव्हतं आणि टमाटे बी नव्हतं, काहीच घातलं नाही, फक्त कांदा जिरं आणि हळद घालून केलता. त्याला डाळ शेंगदाणा घातलं ते लय भारी लागलं, तेवढंच मापाचं मीठ ही टाकून लय भारी झाला बघा भात. लेकरं खाती म्हणून मिरची चालत नाही वा, मग लेकरं खात नाही की मग आपणच खाऊन बसायचंय का, पोरांनी खाल्लं पाहिजे का नाही. तरी आम्ही मिरचीचं करायचं म्हणले की पहिल्यांदा लेकरासनी मिठाचा का गा करून हे करतो, मग परत तिखटाचा करायचा. दूध ठेवलंय तिकडं तापायला, तर म्हणलं चपात्या करून घ्याव्या त्या. काय करायचं, कालवण तर हाय, पोरं ही शाळेत जायचं ते पटाक दिसणं चपात्या हे झालं म्हणजे बरं वाटतं. जनावर झालंय सगळं मोरगा जनावर खाऊन बसले ती या, त्यांच्या पाट्या उचलायच्या आणि पाणी पाजायच्या. आणि काय आता पावसाळा लागलाय तेव्हापासून जनावर पाणीच प्यायला नको म्हणते ती. एखादी बादली का बा तर पेते नाही तर बरं पितच नाही ती. आता पिली तर रात्री पित नाही ती, रात्री पिली तर आता पित नाही, असं आहे त्या जनावरांचं बी.
चपाती थोडी थोडी फुगते बघा कशी. आधी चपात्याच कशा येत नव्हत्या, करायचं मस्त मोठ्या लाट, पण त्या अशा फुगायच्याच नाही त्या. मला लय कस तरी वाटायचं. त्या आत्या वारल्या होत्या तेव्हा आजी राहिली होती इथं, पूनमची आजी व. त्या आजीनं चपात्या शिकवल्या कशा करायच्या कशा नाही. तर त्या दिवशी प-, तेव्हापासून आमच्या चपात्या अशा टम फुगत्या त्या, लय भारी लागते त्या बघा. इथं फुटते लगेच, वाफ यायला लागली त्याची. कशा दिसते त्या मोठ्या लाट लाल भडक भाजल्या की चांगल्या लागायच्या आत्या म्हणायच्या आमच्या. आमच्या आत्याच्या कव्वाच बारीक चपाती नव्हती, बारीक करायच्या म्हणजे ए बाया मला नाही तसलं बारीक येत, अशा करायच्या. कोण बारीक खाऊन मोठं खायला लागलं आणि मोठं बारीक खायला लागलं करायच्या. खायच्या मोठ्या धाट्या कस तरी आपलं कामाला जुपी करायची असं म्हणायच्या. ना आम्हाला बी सवय लागली. आणि आमची ही बी दोघं भाऊ भाऊ खात नाही ती बारीक बारीक म्हणते ते पोटच भरत नाही ते आमची, म्हणजे मोठ्याच करावं लागतं त्या. पातळ चपाती केली म्हणजे मग किती बी खा वाटते. तर मला वाटतं असेल मोठ्या आहेत आपण पातळ झाड चपाती आहे. कडा ही जरा चांगलं लाटल्या म्हणजे बरे असते त्या, चांगल्या भाजते त्या कडं. आणि अशा चपात्या करावं लागते ते लेकरं शाळेला जायचे ते. बापू काल गेला नव्हता, आज मग तुम्ही जायचो या, काय माहित त्याचं त्याच्या मनावरचं काम. गेला तर गेला, नाही तर बसला घरी, हाय का नाही. पण ही तीन पुरी तर जाते नाही बघा. गुडल्या बी आमचा घरी बसाय नको म्हणतोय, शाळेत मला करमत म्हणते घसरगुंडे खेळायला. तिथं दिगंजीला गेली होती आणि त्या हाटीला त्या मा ह्यानं बोलवलं होतं त्या माणसानं भाऊजीला व. आणि तिथं पोरीनं घसरगुंडी दिसल्या, काय आणून झेप खाऊन बसली त्याच्यावर, उतरता उतरना. येताना अगं चला आणो चला आणो केलं तर पोरगी त्याच्यावरच बसती रेमाट देऊन. येणार रडायला लागली. म्हणला तुझ्या बापाला हे आणायला लावावं का म्हणजे बसशील घरी तू. किती पैसा लागत आहे का नाही आणायला, लय पैसा लागत असलं बदकन हिन गोल गोल फिरायची. मला कुठं बसून देते, मी पायरी बसावं म्हणजे पाय आधीच उभा राहून राहून दुखत होतं. तर पोरी कुठं बसून देते, फिरव मला चकार चकार फिरव. घसरगुंडी होती ही तिघ फिरत होती घसरगुंडीवर. आमच्या अनुला लय कळतं या, ह्या पोरासनी एवढं कळत नाही तेवढं तिला कळतंय बघा.
माळवं असलं म्हणजे टेन्शन नसतं युवा कालवणाला काय करावं आणि काय नाही ते. मग सोयाबीन केलं तर सोयाबीन सुकं करावं लागतंय, मग सुक्याचंही पोट भरत नाही, तरी गवारी शेंग सुकीच आहे अजून काय म्हणून ते बरं आहे, नाही तर नाही काय करायचं अजून. मग पातळ काहीतरी डाळी जुळीचं करावं लागल. मग डाळी जुळीचं केलं की शेंग राहते या आणि दूध खायला नको म्हणते ती, मग काय करायचं. पोरासनी तर काय काहीतरी दिलं म्हणजे शाळेत डब्याला म्हणजे झालं. पोरी लय करून लोणचं चपात्याच न्यायची द्यायला. दीदी मला मॅट ठिकं घेऊन बसली, म्हणती काय भाकरी करते का ताई? मी म्हणलं होय अगं, अगं नको की ग भाकरी खा वाटत नाही, मला चपाती कर की ग म्हणते. पोरीसनी आमच्या सवय आहे व चपात्या खायची. एक दिवस भाकरी खाल्ली की दुसऱ्या टायमिंगला त्यांना चपाती पाहिजेच, भाकरी खात नाही त्या. चपाती तर कुठं खाऊन धन लावते त्या काय की त्यांना पाहिजे काहीतरी वरच. काल ना वा चुलत्याला म्हण चुलता म्हणला आता मी देतो तुम्हाला शाळेत गेल्यावर काहीतरी खायला पैसे. तर मोनी सकाळ आल्या आल्या म्हणती पप्पाने मला खायला पैसे दिले नाहीत आमच्या आम्हाला. हा पप्पा तसंच गेला आम्हाला ठेवून, खायला पैसे दिले ना पप्पा तुम्ही आम्हाला. होय अगं मोना तुला खायचं कसं ध्यानात राहिलं म्हणलं, शाळेतलं काय ध्यानात राहिला तरी आता काढते जरा बरोबर. क ख घ सारखी माग फिरते पण पाठीन पेन्सिल घेऊन, ताया हो खेत ताया हो तिथं जनावरांच्या माग मी वैरण टाकते तरी पोरगी येते.
आम्ही बाटल्या भरल्या.
बाटल्या भरल्या का बघू आण बरं तुझी कसली बाटले दा आपल्या मित्रासनी.
असली.
हा बघा बरं का आमच्या अनुराधाची बाटली गुलाबी, सगळं तिला गुलाबी दिलं या.
गलत अडकायची.
पाटी तुझी गुलाबी आहे का नाही ग?
नाही.
नाही काय गुलाबी नाही बघा ती पाटी, नाही दप्तर गुलाबी.
अडकावची.
हा
अडकायचे पण गलत आहे ती.
होय होय बापूजी बाटली आहे का नाही बापू?
बाटली. असली.
तसलीच आहे पण रंग वेगळा आहे बघा. काय केलं त्यानं रात्री पा- बाटलीत पाणी भरलं वायस प्यायला.
आणलं.
वाव होय तू साडी नेसती वन्नी जीवी
नाही, दीदीनं बांधलंय.
तसं बांधलंय दीदी नवी.